मित्रांनो, ठरलं तर मग या मालिकेच्या आजच्या भागामध्ये कल्पना बाहेर निघालेली असते. त्यावेळी प्रताप विचारतो, काय गं कल्पना, आत्ता ह्यावेळी तू कुठे बाहेर निघालीस? त्यावेळी कल्पना जरा रागातच म्हणते, अहो असं विचारायचं नसतं बाहेर जाताने, नाहीतर काम होत नाही. प्रताप म्हणतो, अगं सॉरी, पण तू असं न सांगता कधी जात नाही ना, म्हणून मी विचारलं. वेळी विमल तेथे येते आणि वहिनी कॉफी तयार आहे, देऊ का तुम्हाला असं विचारू लागते. कल्पना म्हणते, विमल मला कॉफी नकोय. तर अस्मिता आणि अश्विन देखील आता विचारू लागतात, अगं मम्मा नक्की कुठे चालली ते तरी सांगून जा. पण कल्पना आता ऐकायला तयारच नसते, ती तशीच आपली पुढे निघून जाते. दुसरीकडे अर्जुन अगदी गाढ झोपलेला असतो. त्यावेळी सायली त्याच्याकडे पाहतच राहते. मग कुसुम तेथे येत म्हणते, अगं असं दिवे लागण्याच्या वेळी कुणी झोपतं का एवढं गाढ? आलेली लक्ष्मी पुन्हा जाईल की नाही, असं म्हणून ती सायलीलाच खूप बोलते. सायली म्हणते, अगं असं का बोलतेस तू त्यांना, ते कधी झोपत नाहीत, परंतु आत्ता त्यांचं पोट दुखतंय, ते भरपूर जेवले आहेत, झोपू देत ना थोडा वेळ. आता कुसुमची बडबड न ऐकता अर्जुन हा कानावर हात ठेवून तसाच झोपतो. कुसुम म्हणते, त्याने लाईट आणि पाण्याची सोय केली म्हणून ती मनमानी अजिबात इथे चालणार नाही. आता कुसुमची ही बडबड ऐकून अर्जुन उठतो आणि म्हणतो, कुसुमताई मला काही झोपून देणार नाही मिसेस सायली, तुम्ही असं करा माझ्यासाठी एखादी छानशी स्ट्रॉंग कॉफी बनवा. त्यावेळी सायली ठीक आहे असं म्हणते. त्यावेळी कुसुम म्हणते, कसली रे कॉफी, असं दिवे लागणीच्या वेळी आमच्या इथं कुणीही झोपत नाही. त्यावेळी अर्जुन म्हणतो, कुसुमताई मला वाटलं होतं निदान आजच्या दिवशी तरी तुम्ही माझ्याशी नीट बोलाल, परंतु तुम्ही आले ते तुमच्या सेम रुटीनवर. आता तू घर जावई होणार आहेस का असंही कुसुम म्हणते. अर्जुन म्हणतो, घर जावई होण्यासाठी हे घर काही वाईट नाही, न झोपू का असंही तो विचारतो. त्यावेळी कुसुम म्हणते, अजिबात नाही, हे बघ आत्ता मी कॉफी बनवून देतीये सायलीला, परंतु इथून पुढे अजिबात तुझी मनमानी चालणार नाही. तेव्हा सायली आता हसते आणि कॉफी बनवायला जाते, म्हणते की तुम्ही बसा भांडत. तर आता अर्जुन आणि कुसुम अजूनही वाद घालू लागतात. दुसरीकडे प्रिया आता त्या मंदिराजवळ आलेली असते. ती जोगतिनीला म्हणते, खूप छान ॲक्टिंग केलीत आणि त्या बाईला तू चांगलंच भडकवलंस, बरं झालं एकदाचं. तिच्या मनात आता सायलीविषयी अजिबात प्रेम राहणार नाही. त्यावेळी आता जोगतीन म्हणते की तुम्ही नंतर जे काम सांगाल ना ते मी करायला तयार आहे, असेच आमच्यावर उपकार करा. तेव्हा ती प्रिया हो म्हणते आणि मंदिराच्या आसपास सुद्धा तू फिरकायचं नाहीस असं म्हणून तिला तेथून जायला सांगते. आता प्रिया देखील घरी निघणार असते, तेवढ्यातच तिला नागराजचा कॉल येतो, परंतु कॉल रिसीव्ह तिने न केल्यामुळे तो मेसेज करतो, तू कुठे आहे. त्यावेळी प्रिया म्हणते, या नागराजला तरी काय करायचं आहे, मी कुठेही असो. तर आता ती घरी जात असताना समोर कल्पना तिला दिसते. कल्पनाला पाहून प्रियाची बोलतीच बंद होते, ती पूर्णपणे घाबरून जाते. आता कल्पना खूपच रागात तिच्याकडे पाहू लागते. त्यावेळी मी इथे मंदिराजवळ आले होते, म्हटलं की दर्शन घ्यावं आणि सुमन काकींना प्रसादसुद्धा घेऊन जावा, त्यांना आवडतो ना असा प्रसाद खायला म्हणून, असं प्रिया आता कारणं देऊ लागते. त्यावेळी कल्पना म्हणते, उगीच साळसूतपणाचा आव आणू नकोस, त्या बाईला सांगितलं होतं ना सायली विरोधात काही पण सांगायला, सायली किती वाईट आहे हे मला सांगायला. मी तुमचं सर्व बोलणं ऐकलं आहे, तू त्या बाईला खोटं भाकीत का करायला सांगितलंस? प्रियाला काय बोलावं हे सुचत नाही म्हणून ती गोंधळू लागते. त्यावेळी खोटं तू बोलू नकोस, अगं देवीच्या मंदिरामध्ये तू मला फसवण्याचा प्रयत्न केलास. तन्वी, मला तुझं हे वागणं आवडलेलं नाही. पुढे आता कल्पना तिला चांगलीच सुनावते आणि म्हणते, अगं देवी आईने सत्य जाणून घेण्यासाठी मला बुद्धी दिली पुन्हा इकडे मंदिरात येण्याची आणि तुझा खोटा चेहरा माझ्यासमोर उघड पडला. अगं मला जर हे सत्य समजलं नसतं तर मी माझ्या सायलीच्या बाबतीत किती मोठा गैरसमज करून घेतला असता. असं म्हणून आता प्रियाची ती चांगलीच धुलाई करते आणि म्हणते, अगं तुझ्या जागी दुसरं कोणी असतं ना तर मग मी पोलिसांमध्ये तक्रार केली असती, पण तू माझ्या प्रतिमाची मुलगी आहेस ना म्हणून मी तुला आत्ता सोडून देते. अगं मला माहीत आहे तुझं अर्जुनवर प्रेम आहे, पण त्याचं नाही आहे ना तुझ्यावर. त्याने आता सायलीबरोबर संसार थाटलाय ना, मग अगं सायली विरोधात तू एवढी कटकारस्थानं का करतेस? मी नेहमी बघत आली आहे. तुझ्या मनामध्ये सायलीबद्दल एवढं विष का पेरलं गेलं आहे मला कळतच नाहीये. असं म्हणून ती आता प्रियाला सुधरायची एक संधी देते आणि म्हणते, जर पुन्हा असं काही माझ्या डोळ्यावर आलं तर मी अजिबात तुला सोडणार नाही. म्हणून ती प्रियावर चिडते आणि तेथून जायला सांगते. त्यावेळी आता मनातल्या मनात कल्पना विचार करू लागते, मी माझ्या सायलीच्या बाबतीत खूप मोठा गैरसमज करून घेतला देवी आई, पण तू सत्य लगेच माझ्यासमोर आणलं, बरं झालं. मला आता सायलीला भेटायला जायलाच हवं. असं म्हणून ती आता सायलीकडे जाणार असते. इकडे सायली आणि अर्जुन दोघेही आता बाहेर आलेले असतात. अर्जुनच्या पोटात कळ मारून आलेली असते. त्यावेळी आता सायली म्हणते, चला थोडंच लांब आहे. त्यावेळी अर्जुन म्हणतो की टॉयलेट एवढं कुणी लांब बांधतं का? समोर टॉयलेटजवळ गेल्यानंतर आता तिथे भली मोठी रांग असते. त्यावेळी अर्जुन म्हणतो, इथेही रांग? सायली म्हणते, हो इथे असंच असतं आणि जर मध्ये जाण्याचा प्रयत्न केला ना कुणी मग भल्या मोठ्या तलवारी निघतात. अर्जुन म्हणतो, तलवारी कशाला आता? सायली म्हणते, हो तलवारी म्हणजे खऱ्याखुऱ्या नाही हो, भांडणं होतात. अर्जुन आता पोटाला हात लावत मिसेस सायली माझ्या पोटामध्ये पिन टोचतायत पिन असं म्हणत असतो. त्यावेळी एक माणूस मागे पाहतो आणि म्हणतो, जावई बापू अहो तुम्ही तुम्हाला जायचंय का? अर्जुन म्हणतो, हो अर्जंट आहे. सर्वजण अर्जुनला आता पुढे जा असं म्हणतात. अर्जुन म्हणतो, तुम्ही खरंच देव माणूस आहात. तर आता सायली डोक्यालाच हात लावते. इकडे नागराज सारखाच प्रियाला कॉल करत असतो. ती कधी एकदाची घरी येईल असं त्याला होत असतं. तेवढ्यातच आता प्रिया तेथे येते. तर आता नागराज लगेच तिला खुर्चीवर बसायला सांगतो आणि म्हणतो, तुला काय हवंय? कॉफी बिना साखरेची का कमी साखर असलेली? आणि त्यामध्ये तू काय काय टाकत असते ते काय काय करू तुझ्यासाठी सांग ना पटकन. असं म्हणून तो तिला पटकन पाणी प्यायला देतो. तिला काय हवं नको ते पाहत असतो. त्यावेळी प्रिया आता मनातल्या मनात विचार करते, ह्या नागाला आज झालंय तरी काय, एवढं प्रेम का चाललंय माझ्यावर याचं तू?
त्यावेळी आता ती नागराजला तसं विचारते, काय झालंय तुम्हाला? तेव्हा तो म्हणतो की आजपर्यंत मी ज्या गोष्टीचं स्वप्न पाहत होतो ते माझं स्वप्न आता पूर्ण होणार आहे. त्यावेळी ती म्हणते की क्लिअर सांगा काय ते. तर आता नागराज म्हणतो दीर्घ श्वास घे अगोदर. तेव्हा प्रिया दीर्घ श्वास घेते. नागराज आता तिला सत्य सांगतो की ही प्रतिमा आहे ना प्रतिमा, त्या नावावर असलेली गडगंज संपत्ती आता कुणाच्या नावावर होणार आहे माहीत आहे का? तुझ्या नावावर. हे ऐकताच आता प्रिया चक्रावते. ती लगेच जागेवरून ताडकन उभी राहते आणि म्हणते, बापरे, माझ्या नावावर, मी म्हणजे मालामाल होणार, करोडपती होणार, असं म्हणून ती आता गोलगोल फिरू लागते. त्यावेळी अगं मलाही खूप आनंद झाला होता, माझं स्वप्न आता पूर्ण होणार आहे म्हणून तो प्रियाला आता शांत राहायला सांगतो. प्रिया मात्र गोलगोल फिरत असते, तिचा तिच्या कानांवर विश्वासच बसत नसतो. दुसरीकडे कल्पना आता सायलीच्या घराजवळ आलेली असते आणि ड्रायव्हरला म्हणते, मी थोड्या वेळात आले, तुम्ही इथेच थांबा. तेव्हा ठीक आहे असं ड्रायव्हर म्हणतो. इकडे सायली अर्जुनला कॉफी देते. अर्जुन आता खूपच खुश होतो आणि म्हणतो आता खूप छान वाटलं असं म्हणून तो कॉफी पितो आणि सायलीला म्हणतो, वाव किती छान कॉफी बनवली आहे तुम्ही, असं म्हणून तो त्या कॉफीचं खूप कौतुक करत असतो. सायली म्हणते, अहो अर्जुन सर, माझ्या हातच्या कॉफीची सवय तुम्हाला खूप लागली आहे, मला माहिती आहे, पण अहो थोडे दिवसच मी आता तुमच्या घरी राहणार आहे, नंतर पुन्हा कुसुमताईकडे राहायला येणार आहे. आताच तेथे कल्पना येते आणि म्हणते, असं का म्हणालीस सायली तू तू पुन्हा कुसुमताईंकडे का राहायला येणार आहेस सांग बरं मला. त्यावेळी आता सर्वजण खूप घाबरतात. कल्पनाने आता हे स्पष्टपणे ऐकलेलं असतं. कुसुम सारखाच तिला जाब विचारू लागते. अर्जुन म्हणतो, अगं मम्मा तसं नाही, सायलीला असं म्हणायचंय मी जर पुन्हा तिच्याबरोबर भांडलो तर ती पुन्हा इकडे राहायला येईल. त्यावेळी कल्पनाच्या जीवात जीव येतो. ती म्हणते की असं होणारच नाही, जर तू माझ्या लेकीबरोबर आता भांडला ना तर मग मी तुलाच घराबाहेर काढेन आणि तूच घराबाहेर जायचं आहेस. त्यावेळी अर्जुन म्हणतो, मग मी कुसुमताईंकडे राहायला येईल. तेव्हा कुसुम आता डोळे वटारून त्याच्याकडे पाहू लागते. अर्जुन म्हणतो, नाही, कुसुमताईंना मी त्रास देणार नाही, कारण मी सायलीबरोबर आता भांडणारच नाही. तर आता मी तुमच्यासाठी कॉफी बनवते असं कुसुम आता कल्पनाला म्हणते. कल्पना म्हणते, मी त्यावेळी ती म्हणते, मी तुम्हाला आणि सायलीला भेटायला आले आहे, प्रत्यक्ष भेटून खूप आनंद झाला. तर कुसुम म्हणते, खरंच तुम्हाला खूप आठवण येत असेल ना सायलीची, पण माझा हात आता बरा आहे, तुम्ही तिला घेऊन जाऊ शकताय. तेव्हा कल्पना खूपच खुश होते. अर्जुनचा आनंद गगनात माविनासा होतो. तो म्हणतो, काय कुसुमताई खरंच, असं म्हणून तो लगेच सायलीची बॅग भरायला लागतो. सायली म्हणते, हो थांबा मी भरते बॅग. पण अर्जुन आता ऐकतच नाही. तो सायलीला मदत करू लागतो. कल्पना दोघांकडे खूप कौतुकाने पाहू लागते आणि म्हणते, मी उगीच माझ्या सायलीवर संशय घेतला असं कुणाचंही ऐकून, परंतु या दोघांनाही एकमेकांशिवाय अजिबातच करमत नाहीये. माझ्या सायलीवर मी कधीही संशय घेणार नाही असं म्हणून ती आता त्या दोघांकडे कौतुकाने पाहते. तर आता मित्रांनो, पुढील भागामध्ये अर्जुन चैतन्याला कॉल करत सांगतो, महिपत शिखरेच्या विरोधात माझ्या हाती लागलाय. त्यावेळी चैतन्य जरा घाबरतो. तर दुसऱ्या दिवशी अर्जुन डबा न घेता आता ऑफिसला चाललेला असतो. कल्पना त्याला आग्रह करत असते पण तो ऐकत नाही. तेवढ्यातच सायली तेथे येते आणि म्हणते, अहो घेऊन जा की डबा. तेव्हा अर्जुन आता जागीच थांबतो आणि म्हणतो, किती दिवसातून मी हा शब्द ऐकलाय, अहो पुन्हा म्हणा ना. तेव्हा सायली रागातच त्याच्याकडे पाहते. अशाच मालिकेंचे पुढील भाग पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.